नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
आता बातम्या सविस्तर. जालना येथील बालकल्याण समितीच्या अध्यक्षाविरोधातच महिला सहकाऱ्यांनी तक्रार दिल्यानंतर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. एकनाथ राऊत असे गुन्हा दाखल झालेल्या बालकल्याण समिती अध्यक्षाचं नाव आहे. जालना येथील बालकल्याण समितीचे अध्यक्ष एकनाथ वैजनाथ राऊत यांच्या विरोधात एका महिला सदस्यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. महिला आणि बालकल्याण समितीवर अध्यक्ष असलेल्या एकनाथ राऊत यांच्याकडून महिला सदस्यांचा विनयभंग होत असल्याचा गंभीर प्रकार या निमित्तानं समोर आलाय. त्यामुळे महिला आणि बालकांना न्याय देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या अध्यक्षाकडूनच जर महिलांचे शोषण होत असेल तर महिलांनी कुठे न्याय मागावा हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. या प्रकरणात दिलेल्या फिर्यादीनंतर कदीम जालना पोलीस ठाणे येथे महिला आणि बाल कल्याण समितीचे अध्यक्ष एकनाथ वैजनाथ राऊत यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 75, 296, 79, 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे करीत आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माहिती दिली आहे.
चाइल्ड वेलफेअर कमिटी जालना चे अध्यक्ष यांच्याविरुद्ध कदीम जालना पोलीस स्टेशनला आज गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा पुढील तपास आम्ही करत आहोत.
ईद ए मिलाद सणानिमित्त निघालेल्या रॅलीमध्ये काही समाजकंटकांकडून वाद निर्माण करण्यात आला होता. सदर बाजार पोलिसांनी या प्रकरणात 3 आरोपींना ताब्यात घेतले असून काही विधी संघर्षग्रस्त बालकांचा यात समावेश आहे. जालना शहरामध्ये ईद ए मिलाद सणानिमित्त नवीन जालना भागातून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीमध्ये समाविष्ट असलेल्या काही समाजकंटकांनी भरत चौधरी आणि केदार बचाटे यांच्यात वाद केला आणि दुकानामध्ये घुसून अरेरावी करत दुकानाचे नुकसान केले. तसेच त्या ठिकाणी काही दगडे भिरकावली होती. पोलिसांनी लगेच या घटनेच्या संदर्भात हस्तक्षेप केला आणि तात्काळ संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासित केले. दुसऱ्या दिवशी CCTV फुटेजच्या माध्यमातून तपास करीत सदर बाजार पोलिसांनी 3 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. अजूनही काही आरोपींचा शोध घेणं सुरू असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले.
जालना शहरामध्ये ईद ए मिलादनिमित्त एका रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
ते रॅली शांततापूर्ण वातावरणात संपन्न होत होती, परंतु दोन इन्सिडंट त्या रॅलीच्या दरम्यान घडले. रॅलीमध्ये समाविष्ट असलेल्या काही समाजकंटकांनी भरत चौधरी आणि केदार बचाटे यांच्याशी वाद केला आणि त्यांच्या दुकानामध्ये घुसले, काही दगडांचे थोडेसे फेकले त्यांच्या दुकानाच्या दिशेने. परंतु पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही वेळीच हस्तक्षेप केला आणि काही माजी नगरसेवक, रॅलीमधले जे काही सहभागी लोक होते त्यांनी पण रॅली शांततेत पार पडेल या दृष्टीने प्रयत्न केला आणि रॅली शांततेत संपन्न झाली. परंतु भारत चौधरी आणि केदार बचाटे यांच्या तक्रारीवरून काल सदर बाजार पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल आहेत. दाखल गुन्ह्यांमध्ये आम्ही जे व्हिडिओ चित्रफिती वगैरे आमच्याकडे उपलब्ध झाले होते आणि आमचे CCTV कॅमेऱ्याचे फुटेज, त्याच्या आधारे सदर बाजार पोलिसांनी काल रात्रभर त्या आरोपींचा शोध घेतलेला आहे. त्यामध्ये 3 आरोपी आणि काही विधी संघर्षग्रस्त बालक आम्ही ताब्यात, म्हणजे विधी संघर्ष बालक हे निष्पन्न झालेले आहेत. 3 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि अजूनही आरोपींचा शोध चालू आहे. यामध्ये निष्पन्न असलेले सर्व जे 12-15 आरोपी असतील त्यांना आम्ही अटक करणार आहोत. आमचं पथक काम करत आहे त्या दृष्टीने. त्याचबरोबर आम्ही या रॅलीकरता जी परवानगी दिलेली होती त्या परवानगीमध्ये आम्ही काही अटी आणि शर्ती नमूद केलेल्या होत्या. काही अटींचा आणि शर्तींचा भंग झालेला आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणून सरकारतर्फे आम्ही अटी शर्तींचा भंग केल्यामुळं एक वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामधले आम्ही आरोपी निष्पन्न करून त्यांनाही आम्ही अटक करणार आहोत. अशा पद्धतीने सदर बाजार पोलिसांनी काल कारवाई केलेली आहे आणि अन्य आरोपी आम्ही लवकरच अटक करत आहोत. आणि माझं पुन्हा सगळ्यांना आव्हान आहे जनतेला की कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही प्रत्येक छोट्या छोट्या घटनेवर सुद्धा कायदेशीर कारवाई करणार आहोत आणि या दाखल गुन्ह्यांमध्ये सर्व जे आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यांना अटक करत आहोत.
तीन आरोपींना ताब्यात घेतलं, त्यांचे नाव वगैरे काय?
फैजान मोहम्मद अफजल बागवान वय 19 वर्ष, राहणार भाजी मंडी कादराबाद. शेख सलीम शेख कदीर वय 27 वर्ष, राहणार संभाजीनगर ओम शांती मंदिराच्या बाजूला आणि सय्यद मुजाहिद सय्यद मुस्तफा वय 28 वर्ष, राहणार तट्टूपुरा जुना जालना अशी आम्ही ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत.
परतूर तालुक्यातील परतवाडी ग्रामपंचायतवर 6 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. माजी सरपंच शैलेंद्र आडे यांनी या प्रकरणात कारवाई करण्याची मागणी करत जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील परतवाडी ग्रामपंचायतवर माजी सरपंच शैलेंद्र आडे यांनी 6 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून ग्रामपंचायत ग्रामसेवक विस्तार अधिकारी यांच्यामार्फत हा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. या प्रकरणात वारंवार तक्रार करूनही संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावर तसेच पदाधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई झाली नसल्याने त्यांनी अखेर जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. ही ग्रामपंचायत भाजपच्या ताब्यात असल्याने भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडून या प्रकरणात कारवाई होऊ दिली जात नसल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय.
शैलेंद्र ज्ञानदेव आडे, राहणार परतवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना. उपोषणाला बसायचं कारण साहेब, मी सतत प्रशासनाकडे तक्रार देऊन देऊन BDO, जिल्हाधिकारी, आयुक्तालय, शेवटी मंत्रालय, एवढ्या तक्रारी करून वारंवार ह्या तक्रारीची दखल न घेता हे भ्रष्टाचारी ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आणि आपले भावी भाऊ भैयाची मेहरबानी, कधी म्हणतात भैयाची मेहरबानी, काही झालं तर आमचं काही वाकडं होत नाही, काही होणार नाही, कितीही काही करा, कितीही उपोषण करा, या कारणाने शेवटचा पर्याय म्हणून येऊन उपोषणाला बसलो.
किती रुपयांचा भ्रष्टाचार आहे आणि कोणावर आरोप आहे तुमचे?
6.5 कोटीच्या 7 कोटीच्या दरम्यान घोटाळा झालेला आहे. पूर्ण ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच या बॉडीनं मिळून मिसळून विस्तार अधिकारी, BDO यांच्यासहित हे घोटाळा केलेला आहे. पूर्ण यंत्रणा याच्यात 10-10% सामील असल्याचं एक अंदाज प्रथमदर्शनी लक्षात येत आहे, कारण आपण चौकशी करतो याच्यात ते काहीच होत नाही.
कोण केलंय? नावं कळतील का?
नाव रवींद्र जगताप, ग्रामसेवक, परदेशी विस्तार अधिकारी. आता BDO ह्या काळातले 4 बदलले, त्याच्यामुळे एकाचं नाव सांगता येणार नाही.
शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी भारतीय जनता पक्षाचे नेते रावसाहेब पाटील दानवे आणि भास्कर पाटील दानवे यांना धक्का देत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आज शिवसेनेत प्रवेश करून घेतलाय. वाघरूळ सर्कलमधील भाजपा कार्यकर्त्यांनी दर्शना बंगल्यावर येऊन शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांची भेट घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे राज्यातील विधानसभेची जबाबदारी देण्यात आली आहे. मात्र जालन्यातच भाजपला सुरुंग लागत असून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आता पक्ष सोडून जात असल्याचं समोर आलंय. जालना जिल्ह्यातील वाघरूळ सर्कल मधील वरखेड येथील भाजपा कार्यकर्त्यांनी आज शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांची भेट घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. पक्ष प्रवेशानंतर या कार्यकर्त्यांनी युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर यांची भेट घेत विविध विषयांवर चर्चा देखील केली. शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असल्याने सध्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी इतर पक्षांचे कार्यकर्ते उत्साही असल्याचं दिसून येत आहे.
झालेलं आहे आणि काय प्रवेश?
आमचे माजी पंचायत समितीचे सदस्य आणि आता विद्यमान सन्माननीय सरपंच शेवाळे यांचा आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीररित्या प्रवेश झालेला आहे. आमचे चेअरमन पुढे आहे ना, चेअरमन यांच्या नेतृत्वामध्ये, या दोघांच्या नेतृत्वामध्ये अनेक शिवसैनिक आज या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर दोघंही ताकदीचे माणसं आहेत, त्यांच्यासोबत हे सर्व आलेली ही सर्व मंडळी ताकदीची आहे. मी यांचं सर्वांचं माननीय शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि यांच्यामुळे निश्चितपणे ग्रामीण भागामध्ये आम्हाला बळकटी येईल असा आशीर्वाद निर्माण करतो. ही सर्व ताकदीची माणसं आमच्याकडे आल्यामुळं मला आनंद आहे.
तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीतून चालू वर्षात तब्बल 46 महिला बेपत्ता झाल्या. त्यापैकी 7 महिलांचा शोध लावण्यास तालुका जालना पोलिसांना अद्यापही यश आले नाही. त्यामुळे या महिलांच्या नातेवाईकांना आपल्या लाडक्या लेकीची प्रतीक्षा कायम आहे. महिला संबंधी गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून महिलांच्या बेपत्ता होण्याचे प्रमाण देखील वाढलं आहे. तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीतून चालू वर्षात तब्बल 46 महिला बेपत्ता झाल्यात. यापैकी 39 महिलांचा तालुका जालना पोलिसांनी शोध घेतला असून अद्यापही 7 महिला बेपत्ता आहेत. तर बेपत्ता असलेल्या 28 पैकी 24 पुरुषांचा पोलिसांनी शोध घेतला असून 4 पुरुष अद्यापही बेपत्ता आहेत. तर बेपत्ता असलेल्या व्यक्तींचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांनी दिली आहे.
तालुका पोलीस स्टेशनची हद्द विस्तृत आणि मोठी असल्याकारणाने एकूण 25 नवीन उपनगरं आणि 64 गावं अशी एक मोठी हद्द आहे. लोकसंख्याही मोठ्या प्रमाणात इथं वाढत आहे, त्यामुळे मिसिंगचं प्रमाणही आपल्याकडे जास्त आहे. 74 चालू वर्षामध्ये एकूण 74 मिसिंग दाखल आहेत. त्यापैकी 28 पुरुष आणि 46 महिला असे एकूण 74 मिसिंग पोलीस स्टेशनला दाखल असून त्यापैकी आपल्याला पुरुष 28पैकी 24 आणि महिला 46पैकी 39 असे एकूण 61 जणांचा आपल्याला मिळून आलेले आहेत, त्या निकाली काढण्यात आलेले आहेत. आणि आता फक्त पोलिस स्टेशन रेकॉर्डवर फक्त 13 मिसिंग, 4 पुरुष आणि 9 महिला हे पेंडिंग आहेत. तसंच पोलिसांमध्ये 18 वर्षापेक्षा खाली असलेले सर्वच 363चे गुन्हे उघड असून चालू वर्षातले सर्व त्यांच्या जबाब नोंदवून पुढील गुन्हे दाखल करण्यात आलेले किंवा त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. फक्त एकच 363चा गुन्हा सध्या पोलीस स्टेशनवर पेंडिंग आहे.
माजी खासदार अंकुशराव टोपे यांच्या जयंतीनिमित्त अंकुशराव टोपे महाविद्यालयात आज पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी मंत्री आमदार राजेश टोपे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना येथे माजी खासदार अंकुशराव टोपे यांच्या जयंतीनिमित्त पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रशासकीय अधिकारी BR Gaikwad, प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित, उपप्राचार्य रमेश भुतेकर, उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील यांच्यासह मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे प्राध्यापक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्वर्गीय अंकुशराव टोपे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संस्थेचे प्राचार्य प्रमोद पंडित यांनी महाविद्यालयाच्या कामकाजाविषयी माहिती दिली. तसेच पालकांनीही संस्थेविषयी आपले मनोगत व्यक्त करत संस्थेचे आभार मानले. त्यानंतर माजी मंत्री आमदार राजेश टोपे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
तो उद्देश फार महत्वाचा. या संस्थेचा उद्देश पैसे कमवणं नाही, हा सगळ्यात महत्वाचं पालक मंडळींनी लक्षात घ्या. पैसे आणि ह्या गोष्टी फार दुय्यम आहेत, नाहीच.
इथे फक्त दर्जेदार शिक्षण मिळावं, गोरगरिबांना, दीनदलितांना, गावकुसाबाहेर राहणाऱ्यांना सुद्धा जे शिक्षणापासून वंचित आहेत अशा घटकाची काळजी घेण्याचं काम या संस्थेमध्ये जाणीवपूर्वक केलं जातं. आणि म्हणून शेतकरी वर्ग, शेतमजूर वर्ग अशा सगळ्या वर्गाला सुद्धा या ठिकाणी शिक्षण चांगल्या पद्धतीनं देण्याच्या दृष्टिकोनातूनचे आमचे प्रयत्न असतात. त्यामुळे या जर उद्देशच हा विषय असेल तर मग त्या उद्देशाला धरून आपलं काम असतं. मग आपल्या संस्थेचं हा उद्देश घेऊन काम करायचं म्हटल्यावर संस्थेनी दुसरा गोल काय असला पाहिजे, टार्गेट काय असलं पाहिजे की बाबा इन्फ्रास्ट्रक्चर, मूलभूत सुविधा शिक्षणाच्या चांगल्या असाव्यात. मग त्याच्यामध्ये बिल्डिंग आली, उपकरणं आले, लायब्ररी आली, लॅबोरेटरी आली, ग्राउंड आले, प्राध्यापकांची निवड आणि त्यांची दर्जेदार शिकवणं आलं. या सगळ्या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या, कारण शिक्षणाचा कणा जर काय असेल तर मग ते प्राध्यापक आणि शिकवणारे टीचर्स आहेत. आणि त्यामुळे त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा जाणीवपूर्वक चांगलं कार्य व्हावं ह्या दृष्टिकोनातूनचा आपली अपेक्षा असते. मी या सगळ्याच गोष्टी मला वाटतं की चांगल्या पद्धतीनं व्हाव्यात अशा पद्धतीची मी नेहमी प्रयत्नशील असतो, प्राचार्यांना सांगत असतो, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरला सांगत असतो. आणि मला वाटतं की आणखीन काही चांगली सुधारणा या ठिकाणी व्हावी असं मी आता पंडित सरांना बसल्या बसल्या तेच सांगतो. सुधारणा हा शब्द संपत नसतो, प्रत्येक गोष्टीत सुधारणा असते. असं नाहीये की आता चला आपण एकदम उत्कृष्ट आहेत, आता उत्कृष्टला अतिउत्कृष्ट सुद्धा शब्द आहे पुढे, आणखीन पुढे जातात आणि त्यामुळे सुधारणा ही सतत झाली पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्राध्यापक वृंदाला माझी नम्र सूचना आहे की आपण इतकं एकाग्रतेने शिकवावं की आपण स्वतः अद्ययावत व्हावं, आपलं ज्ञान अधिक वृद्धी व्हावी, शिकवण्याचं कौशल्य अधिक त्या ठिकाणी चांगलं, आपण ज्याचं काही कमी असेल किंवा ज्याच्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना समजण्यामध्ये काही अडचण असेल तर त्यांनी सुधारणा केली पाहिजे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य कराव्यात या मागणीसाठी मराठा समाजाने उद्या जालना बंदची हाक दिली. याबाबत आज मराठा समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयात एक निवेदन देखील दिले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 17 सप्टेंबरपासून सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसल्यात. त्यांच्या मागण्या अद्यापही सरकारने मान्य केलेल्या नाहीत. मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी मराठा समाजाने उद्या जालना बंदची हाक दिली आहे. याबाबतचे निवेदन आज जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट शैलेश देशमुख, विश्वांभर तिरुके यांच्यासह मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती.
आज 16 तारखेपासून, दिनांक 16 तारखेपासून मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे. पाचवा दिवस असून सुद्धा कुठलाही सत्तेधारी, कुठलाही आमदार खासदार त्या ठिकाणी पोहोचलेला नाहीये आणि त्या ठिकाणी पोहोचून कुठल्याही सरकारसोबत आमच्याशी चर्चा करत नाहीये. या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही त्यांचा निषेध म्हणून आज ठिकाणी त्यांचं निवेदन दिलेलं आहे. आणि त्या गावामध्ये फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी आणि मनोज दादा यांच्या आंदोलनाची तीव्रता कमी व्हावी या उद्देशाने त्या ठिकाणी प्रति आंदोलन बसवलेलं आहे. यांचा सुद्धा मी त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि आज रोजी जर का आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही, मनोज दादाचे उपोषण जर का शासनाने सोडवलं नाही सगळ्या मागण्या मान्य करून, तर उद्या येणाऱ्या उद्या जालना बंदची हाक आम्ही केलेली आहे. सर्व व्यापारी वर्गांना विनंती की सर्वांनी आमच्याशी सहकार्य करावं.
निवेदन दिले.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय असं निवेदन दिलं की गेल्या 16 तारखेपासून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले. आज त्यांचा 5वा दिवस आहे आणि ह्या वर्षात या सहाव्यांदा त्याचं आमरण उपोषण आहे. त्याची दिवसेंदिवस तब्येत त्याची साथ देत नाही, प्रकृती साथ देत नाही. डॉक्टरांना सुद्धा सांगितलं त्याला उपोषण करायचं नाही, तरी त्यांनी या सरकारच्या अट्टापाईच उपोषणाला बसले. ते सरकारनं त्याच्यावर म्हणजे अनेक प्रकारच्या टीका टिप्पणी करायला सोशल मीडियातून अशा कमिट्या तयार केल्या आहे, ओबीसी नेते तयार केलेले आहे. तर याच्यामुळं आज मनोज जरांगे पाटील त्यांना पर्याय म्हणून उपोषण निवडलं आहे. तरी त्यांनी तात्काळ सरकारने त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण मान्य कराव्या आणि त्याचं उपोषण तात्काळ सोडावा, अन्यथा आम्ही मराठा समाज येत्या 2 दिवसात त्याला अल्टिमेटम दिलं आहे, तरी उद्या जालना बंदचीही हाक दिलेली आहे. त्यामुळे सर्व व्यापारी वर्गांना विनंती आहे की आम्हाला मदत करून सर्व हाकीचे हाक, जालना बंदचे हाक याला सपोर्ट करावा, ही ह्याच्या निवेदनातून मागण्या केल्या आहे. तरी मराठा समाज हा मनोज जरांगे पाटीलच्या पाठीमागेच राहणार आहे. तुम्ही कितीही फितूर फोडले आमचे पाठीमागच्या दारातून विधान परिषदेवर घेतलेले, तरीही कोणीही त्याच्यासोबत जाणार नाही. त्यामुळे सरकारला एकच विनंती आहे, एक तर तुम्ही लवकर लवकर आरक्षण द्यावे ही प्रथमतः तुमची विनंती राहील, अन्यथा मनोज जरांगे पाटीलला काही अन्यथा काही घडलं, यदाविधी काही विघ्नित काही झालं तर सरकारला हे पुरवणार नाही.
याबरोबर हे बातमीपत्र इथे संपलं. पाहत रहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.